आता बघा मुलांनो, इकडे लक्ष द्या, खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. काय म्हटलंय बघा, खूप महत्त्वाचं आहे मुलांना. असं म्हटलंय की 8 ते 28 दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? बुलढाणा जिल्हा पोलीस 2023. खूप महत्त्वाचा घटक आहे हा. म्हणजे काय, तर तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची ही मूळ संख्या याची संकल्पना समजली पाहिजे. मूळ संख्या कशाला म्हणतात, की ज्या संख्येला 1 व त्याच संख्येनं भाग जातो ती मूळ संख्या असते. म्हणजे मूळ संख्या म्हणजे हे संकल्पना काय आहे की मूळ संख्येमध्ये त्या संख्येला 1 व कितीनं त्याच संख्येने भाग जातो, भाग जातो. मग मला सांगा मुलांनो, 1 ते 100 मध्ये लक्ष द्या, 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत, तर लक्षात ठेवा मुलांनो 25. 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. आता लक्ष द्या का, ह्याच्यामध्ये पुढे अजून सांगतो, सर्वात लहान लहान मूळ संख्या, लहान मूळ संख्या ही आहे 2. आता तुम्हाला प्रश्न, मग 25 मूळ संख्या पाठ पाहिजेत, म्हणजे कोणकोणते आहेत बघा, 2 आहे, 3 आहे, 5 आहे, 7 आहे, 11 आहे, 13 आहे, 17 आहे, 19 आहे, 23 आहे, त्याच्यानंतर 29 आहे, लक्षात येत आहे, 31 आहे, 37 आहे, 41 आहे, 43 आहे, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 या 25 मूळ संख्या आहेत. मग आता तुम्हाला काय विचारलंय की 8 ते 28, मग आता 7 धरायची नाही, 8 पासून ते 28 पर्यंत कोणत्या मूळ संख्या आहेत लक्ष द्या, कोणत्या आहेत बघा, बघा कोणकोणत्या येणार, 1 येणार 11, 2 नंबरला येणार 13, 3 नंबरला येणार 17, 4 नंबरला येणार 19 आणि 5 नंबरला येणार विद्यार्थी मित्रांनो 23. तर या मूळ संख्यांची विचारलेली आहे बेरीज. मग हे माहीत पाहिजे, मूळ संख्या पाठच पाहिजेत, पाठच पाहिजेत, मूळ संख्या पाठ पाहिजेत, जोडमूळ संख्या पाठ पाहिजेत, मूळ संख्या जोडमूळ संख्या ह्या सर्व संकल्पना तुम्हाला आल्या पाहिजेत. मग आता बघा ह्या सर्वांची बेरीज आपण करू. मग आता बेरीज करत असताना बघा एक लक्ष द्या, इथं 1 1 2 3 4 5, म्हणजे इथं किती झाली मुलांनो 50. करून घ्या बेरीज. त्याच्यानंतर पुढे बघा का, इथं 1 3 4, 4 आणि 3, 4 आणि 7 11, 11 आणि 9 20, 20 आणि हे 3 किती आलं 23. टोटल जर ह्या सर्वांची बेरीज केली तर 3 आणि इथं 7. इथं बघा पर्याय दिसताना इथं बघा नीट बघा, एकदा एकदा चेक करून बघा. इथं किती आलं? 1 4, 4 आणि 7 11, 11 आणि हे 9 20 आणि हे 3, बरोबर आहे. बघा बेरीज करून बघा एकदा. 11 आणि 13 इथं किती झालं? 24, 24 आणि इकडं किती आलं? 17, 24 आणि हे 17, 24 17 41, 41 आणि हे 51, 60, 73, 60, 60 आणि हे 2 किती आलं? 60, 2 83, बरोबर आहे. बेरीज चुकते आपली. म्हणजे किती येते बघा, इकडे लक्ष द्या का, 2 2 3 4 5 6, इथं 6 पाहिजे, 60, म्हणजे इथं उत्तर येतं विद्यार्थी मित्रांनो 83. लक्ष द्या, ह्या सर्वांची जर पूर्णतः बेरीज केली तर उत्तर किती येते? पर्याय क्रमांक 4 83. किती येत आहे? 83. बेरीज नीट बघा एकदा समजून घ्या. 1 2 3 4 5 आणि 6, इथं किती आहे? 6, 60 आणि ह्या सर्व अंकांची बेरीज, उत्तर किती आलं आपलं? 83. समजतंय सर्वांना? काय सांगितलं की 8 ते 28 दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? समजले? तर मूळ संख्या पाठ करा, त्याचं पूर्णतः उत्तर आलं पाहिजे. ओके, चला पुढचं बघा. हां, खूप इम्पॉर्टंट हा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा आहे. काय क्वेश्चन आहे बघा, एक्स ही समसंख्या आहे, खालीलपैकी समसंख्या कोणती? छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग 2023 ला हा प्रश्न पडलेला आहे. बघा, एक्स ही समसंख्या आहे, मग इथं कुठे आहे? काय करा तुम्ही पहिला असा क्वेश्चन सोडवताना पर्याय चेक करा. काय करा? चेक, पर्याय चेक करा. मग एक सम, मग आपण 2 ही सम घेऊ. मग इथं जर मी 2 लिहिलं, 2 अधिक 1 किती झालं ना? 3. तुम्हाला काय पाहिजे? सम. तुम्हाला काय पाहिजे? सम. मग हे सम मिळेल का? नाही मिळत. इथं 2 घेतलं, 2 वजा 1 इथं किती मिळेल? 1. ही सम मिळेल का? नाही मिळेल. इथं विषम मिळते, इथं पण विषमच मिळते. मग इथं बघा बरं, 1 सही 2 घेऊ, 2चा वर्ग, उत्तर किती आलं? 4. मग तुम्हाला काय विचारलंय? एक्स ही समसंख्या आहे, खालीलपैकी समसंख्या कोणती? तर ह्याचं आपलं उत्तर काय असणार आहे मुलांनो? एक्सचा वर्ग बरोबर हे उत्तर, पर्याय क्रमांक 3. समजतंय सर्वांना? ह्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. सर्वांना समजलं पाहिजे. ओके, चला पुढचा क्वेश्चन बघाय का. पुढचा क्वेश्चन आता खूप महत्वाचा आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्हाला इथं विचारलाय. खालीलपैकी लक्ष द्या, कोणत्या संख्येला 9 ने भाग जाईल?
छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग 2023-23 इकडे आले. हा प्रश्न तुम्हाला विचारलाय. मग सर्वात महत्त्वाच्या कसोट्या, सगळ्यात महत्त्वाचं इथं काय पाहिजे तुम्हाला? कसोट्या माहीत पाहिजेत. मग कसोट्या म्हटलं की तुम्हाला काय समजलं पाहिजे? पहिल्यांदा 2ची कसोटी काय, तर लिहून घ्या. बघा 2ची कसोटी, ज्या संख्येचे एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्याला 2 निशेष भाग जातो. 3ची कसोटी काय, तर लक्षात द्या, संख्येतील अंकाच्या बेरजेला 3ने भाग गेल्यास त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. 4ची कसोटी काय, तर 4ची कसोटी काय, संख्येतील एकक व दशक, लक्षात आहे बरं का, एकक व दशक, एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणारी संख्या किंवा एकक व दशक स्थानी 0 असतील तर त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो. 5ची कसोटी काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 व 5 असेल त्याला 5ने भाग जातो. 6ची कसोटी काय, ज्या संख्येला 2 व 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. समजते? 8ची कसोटी काय, आता बघा 7ची विचार चाल तुम्ही, पण ती तुम्हाला मी सांगतो एक्सप्लेन कुठल्या क्रमिक पुस्तकात आहे. 8ची कसोटी काय, तर कमीत कमी शेवटी किती 0 पाहिजे, 3 किंवा शेवटच्या 3 अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला 8ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 8ने निशेष भाग जातो. आता मग 9ची विचारली, 9ची कसोटी काय आहे, तर लक्षात ठेवा, संख्येतील अंकाच्या बेरजेला जसा 3न भाग जातो तसं 9न भाग गेला तर त्या संख्येला काय होतो, 9ने भाग जातो. म्हणजे 3ची आणि 9ची कसोटी समान आहे. पण लक्षात ठेवा, एक वाक्य नीट लक्षात ठेवा, ज्या संख्येला 9न भाग जातो त्या प्रत्येक संख्येला 3न निशेष भाग जातो, पण 3न भाग जाणाऱ्या प्रत्येक संख्येला 9ने निशेष भाग जाईल असं नाही. आपल्या नोट्समध्ये आहे, तुम्हाला मी सांगेन, पण सांगतो इथं आत्ताच की 9ने भाग जाणाऱ्या प्रत्येक संख्येला 3ने निशेष भाग जातो, पण 3ने निशेष भाग जाणाऱ्या प्रत्येक संख्येला 9ने निशेष भाग जाईलच असं नाही. फॉर एक्झाम्पल आता मी सांगतो तुम्हाला, इकडे लक्ष द्या का. आता ह्या अंकांची बेरीज बघितलं तर 3 3 3 3 सगळ्यांची बेरीज आली 12, 12ला 3 न निशेष भाग जातोय, म्हणजे ह्या संख्येला 3 न जातोय, पण 9 न जाईल का 12ला? नाही. लक्षात आलं का? पण समजा मी असं घेतलं 3 3 3, इथं 9, इथं 9ने भाग जातोय, याचा अर्थ ह्याला 3 न पण भाग जातो.
म्हणजे संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 9ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 9ने निशेष भाग जातो. ओके, मग आता आपल्याला हे सर्व पर्याय चेक करावे लागतील. कोणत्या पर्यायाच्या बेरजेला 9ने भाग जातोय, मग बेरीज करून 9 आणि 9 किती झालं 18, 18 आणि 3 किती झालं 21, 21 आणि 4 बोला 21 आणि 4 25, आणि 25 आणि 3 किती झालं बोला 28, 28ला 9ने भाग जात नाही. पुढं बघा एका 3 आणि 4 7, 7 आणि 3 10, 10 10 9 19, इथं पण पुन्हा 28च आलं. पुन्हा बघा 9 आणि 9 18, 18 आणि इथं किती आलं 4, 18 आणि 4 22, 22 आणि 3 25, 25 आणि 2 किती आलं मुलांना 27. 100% आपलं उत्तर हेच आहे. लक्षात आलं? खालचा पर्याय चेक करून बघा, 9 आणि 2 11, इथं 11 आणि 5 किती झालं 16, 16 आणि 4 20 आणि 5 किती झालं 25. कोणत्या पर्यायाला काय जातोय 9ने निशेष भाग जातोय हे चेक करा, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित सापडेल. काय अडचण आहे का बघा, व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. चला पुढचा प्रश्न बघा. हां, आता हा एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, समजून घ्या. प्रश्न असा आहे बघा, काय म्हणले बघा, 2 7 0 1 या चार अंकांपासून बनणारी चार अंकी मोठी व चार अंकी सर्वात मोठी, इथं सर्वात शब्द आहे, सर्वात मोठी व सर्वात लहान संख्यामधील फरक किती. आता लक्ष द्या मुलांनो, ह्या अंकापासून कोणकोणते अंक आहेत बघा, 2 आहे, 7 आहे, 0 आहे आणि 1 आहे. मग ह्यापासून मोठी संख्या बनवायची. आता मोठी संख्या बना, मग मोठा अंक पहिल्यांदा लिहायचा 7, इथं 2 2, इथं 1 आणि इथं ही कसली बनली संख्या मुलांनो मोठी, विचारलं मोठी बनली. आता लहान बनवायची, मग लहान मग काय 0 पहिल्यांदा लिहायचा का लहान संख्येपासून? नाही, कारण शून्यापासून संख्या तयार झाली तर कसं होईल, 0 1 2 7 ही तीनच अंकी संख्या तयार झाली. मग काय करायचं, शून्याच्या नंतर लहान अंक कोणता आहे 1, तो इथं लिहा 1, इथं लिहा 0, इथं लिहा 2 आणि इथं लिहा 7. यामधलं काय विचारलंय तुम्हाला फरक, फरक म्हणजेच वजाबाकी असते, समजतंय? फरक म्हणजेच वजाबाकी असते. मग या शून्यातून 7 जात नाहीत म्हणून काय केलं आपण, 10तून 7 गेले, इथं लिहिले 3, हातच्या इथं 1 द्या, इथं हातच्या घेतला मग इथं हातच्या द्या, एकातून 2 आणि 1 3 जात नाहीत म्हणून इथं घ्या 11, 11तून 3 गेले बघा, 11तून 3 गेले किती राहिले तुम्हीच सांगा मला, 11तून 3 गेले राहिले 8, इथं पुन्हा हातच्या घ्या, 2तनं 1 गेले राहिला 1 आणि इथं 7तनं 1 गेला राहिला 6. ह्याचं उत्तर आलं 61 83, पर्याय क्रमांक 1. बघा म्हणजे काय म्हटलंय, 2 7 0 1 या चार अंकापासून बनणारी सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या यांच्यामधील फरक किती. धुळे पोलीस 2023चा क्वेश्चन.
सर्वांना समजलंय? खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्हाला इथं समजलाय. चला पुढं, हा आपला शेवटचा क्वेश्चन आहे बघा. ह्या क्वेश्चनमध्ये काय म्हटलंय बघा, रोमन संख्यामध्ये एलची किंमत किती? खूप महत्त्वाचे पर्याय आहेत. हा धुळे जिल्हा पोलीस 2023चा क्वेश्चन आहे. आता मुलांना एक लक्ष द्या, पहिला महत्त्वाचा घटक तुम्हाला रोमन अंक समजले पाहिजेत. रोमन अंकामध्ये तुम्हाला समजलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा एक फॉर्म्युला पाठ करून ठेवा, त्याचं नाव आहे एल, सी, डी आणि एम. लक्षात ठेवा, एल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 50 असतं, सी म्हणजे काय असतं 100 असतं, डी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 500 असतं आणि एम म्हणजे किती असतं 1000 असतं. लक्षात ठेवा, काय घटक पाठच करा. पुन्हा एक लक्षात ठेवा, एकला काय असतं विद्यार्थी मित्रांनो आय असतं, दोनला काय असतं डबल I, तीनला काय असतं ट्रिपल I, चारला काय असतं I V, पाचला काय असतं व्ही. आता बघा अजून एक प्रश्न असा विचारला जातो की ह्याचं उत्तर आहे आपलं बघा किती, तर 50. म्हणजे इथं विचारलं एलची किंमत, LCDM पाठच करून ठेवा, पाठच करून ठेवा. ह्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं. हिथं आहे विद्यार्थी मित्रांनो 2, इथं 3, इथं 4, इथं 5, मग ते 6 हे सगळे तुम्हाला कळलं पाहिजे. मग तुम्हाला आणखी एक सांगतो, 10 कसं लिहितात तर 10ला एक्स लिहितात, लक्षात येतंय. 20ला काय लिहितात डबल एक्स लिहितात. मग तुम्हाला एक प्रश्न विचारला की 19, हा 2024चा प्रश्न आहे, 19 रोमन अंकात कसं लिहाल, खूप महत्त्वाचा घटक आहे. मग 19 रोमन अंकात लिहिताना काय लिहावं लागेल, एक्स I आणि एक्स, 10 आणि हे 9. मग तुम्हाला हे कमीत कमी 1 ते 10 पर्यंतचे अंक पाठ पाहिजेत. तुम्हाला हा घटक व्यवस्थित समजला पाहिजे. प्रश्न एक आहे, धुळे जिल्हा 2023ला पडलेला, रोमन संख्यामध्ये एलची किंमत किती, तर LCDM पाठ करा, पाठच करा, ह्याच्यामध्ये तुम्हाला लगेच समजेल. पण लक्षात ठेवा ऐका, ह्याच्यावर जर ऐका अशी रेष आली तर ते हजाराच्या पट्टीत जातं. कशाच्या पट्टीत, समजा एल असं 1000, मग इथं लिहिलं काय 50 आणि ते ह्याचं उत्तर येतं 50,000. म्हणजे वर जर तुम्हाला असं रेष ओढली किंवा टिंब दिला तर ते कशाच्या पट्टीत जातं विद्यार्थी मित्रांनो, हजाराच्या पट्टीमध्ये जातं. धुळे जिल्हा 2023चा प्रश्न आहे, हा तुम्हाला समजला पाहिजे. बघा एक लक्ष द्या, आपण काय करतोय ऐका, तर आपण महाराष्ट्र पोलीस भरती ऑफलाईन स्पेशल बॅच चालू करतोय. आतापर्यंत 6000पेक्षा अधिक उमेदवार पोलीस व सैन्य दलात भरती करणारी एकमेव अकॅडमी, महाराष्ट्रातली सर्वात गाजलेली ही अकॅडमी. 1 जानेवारी 2025 पासून आपण हा अभ्यासक्रम, हा उपक्रम राबवतोय. आता आपण पूर्णतः लक्ष द्या, लेक्चरसाठी डिजिटल क्लासरूमची व्यवस्था केलेली आहे. पूर्ण लेक्चर हे तुमचं डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असणार आहे. प्रत्येक विषयाला 2 तज्ज्ञ अनुभवी शिक्षक आहेत. लक्षात द्या बघा, पोलीस भरतीचा फॉर्म भरताना अचूक कोणता जिल्हा निवडायचा हे इथं तुम्हाला सांगितलं जातं. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे, मोफत अभ्यासिका आहे, पूर्णतः हा घटक व्यवस्थित आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये अभ्यास करत असताना तुम्ही सह्याद्रीचा पूर्णतः ठोकळा बघितला तर तो तुम्हाला पोलीस भरती मार्गदर्शिका म्हणून योग्य ठरतो. सर्व इथं तुम्हाला मी दाखवले, लक्षात आलं का? टप सराव असतं. आणि आपलं तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर Sahyadri Career Academy Baramati इथं खाली आपलं कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही अवश्य इथं भेट घेऊ शकता. इथून पुढची सर्व लेक्चर आपली ही डिजिटल स्वरूपात पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद. थांबू आपण इथं.